कावळे थैमान पोटी उसरत कोरे जाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा. टिचभरीचे पोट कौतुके, टिचभरीचे पोट कौतुके, सांग किती ते लाडवावे. घास ना लाभे सुखाचा जीव हा घायाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा. सारली संस्कार नीती देह माझा नागविला, सारली संस्कार नीती देह माझा नागविला, आतडे तुटता भुकेने मी चढविले रे चाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा. वैभवाची गोधडी झाकून आहे पाप सारे, वैभवाची गोधडी झाकून आहे पाप सारे, नोट नाणे धूत जातो डागलेला आयाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा.
परत एकदा घ्या.
<laughs>
त्याच्यात बरोबर वाटतं
परत घेऊ.
हा, परत, हा, परत.
वैभवाची गोधडी झाकून आहे पाप सारे, वैभवाची गोधडी झाकून आहे पाप सारे, नोट नाणे धूत जातो डागलेला आयाळ बाळा,
एक ठीक आहे.
भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा. जीवनी लाचार झाले, जीवनी लाचार झाले ताटवे हे यौवनाचे, ताट काटा बाबळीचा तू तसा पण माळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा. जीवघेणी ही कहाणी अनुभवाचे बोल सारे, जीवघेणी ही कहाणी अनुभवाचे बोल सारे, एवढी लवचिक तनू संचात साऱ्या ढाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा, भूक म्हणते जेवणाचे ताट हे सांभाळ बाळा.